तिथं जातात म्हणजे पण म्हणजे फार म्हणजे गैरसोय चाललेली आहे.
ते पैसे घेतेत आ आणि स- संडासाचं घाण असती किती.
ते कधी पंधरा दिवसानं, कधी दहा दिवसानं, कधी महिन्यानं पण येतात.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. आज आपण आलो आहोत चेंबूरमध्ये. या ठिकाणी रमाबाई कॉलनी या परिसरात आलो आहे. या ठिकाणच्या समस्या, इथल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेतोय. या चर्चेला सुरुवात करतोय.
ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं रमाबाई कॉलनीमध्ये कमीत कमी दहा ते बारा हजार लोक ह्या ठिकाणी वस्ती करतायत आणि इथे शौचालय नसल्याकारणाने त्या प्रत्येक घराला पैसे देऊन त्या ठिकाणी शौचालयाला जावं लागतं. म्हणजे एका घराचं जर पाच मेंबर जरी बघितले तरी कमीत कमी पंचवीस ते तीस रुपये हे पर घरटे त्यांना शौचालयाच्या माध्यमातून खर्च करावे लागतात. ही परिस्थिती या ठिकाणी सध्या आहे.
आणि गटार सफाई वगैरे होते?
गटार सफाईची तर आम्हाला सतत तक्रार द्यावी लागते. आता मागेच आम्ही आपण ज्या गल्लीमध्ये उभे आहोत ती तर आता ती ठीक आहे, आता कोरडी आहे, परंतु सकाळी ज्यावेळेस पाणी येतं त्यावेळेस ते सगळी रोड आणि सगळी गटारे जी चॉकअप झालेले असतात. आम्हाला सतत वॉर्ड ऑफिसरला फोन करावे लागतात, ह्या ठिकाणच्या काही अधिकाऱ्यांना फोन करावे लागतात आणि फोन केल्यानंतर पण ती लोकं त्याची दखल लवकर घेत नाही. मग त्यांचे रिझन असतात की स्टाफ नाही आहे, लाद्या लावलेल्या आहेत, काटा लागत नाही, अमुक नाही तमुक नाही, असे बरेचसे प्रॉब्लेम असतात. हार्डली त्यांनी जर मनावर घेतलं आणि दोन तास जरी प्रामाणिकपणे काम केलं ना तरी मुंबईमध्ये किंवा रमाबाई कॉलनीमध्ये ही जी काही गटारांची समस्या आहे ती भविष्यात उद्भवणारच नाही. परंतु ह्यांना काय सकाळी पंचिंग करा आणि दुपारी पंचिंग करा, ह्याच्यामधल्या काळ घरामध्ये आराम करा, ह्याच्या पलीकडे बी एम सी अधिकाऱ्यांना आणि वर्करला पण काय सुचत नसल्या कारणाने हे जे इश्यू आहे झोपडपट्ट्यातले ते सतत वाढत चाललेले आहेत.
ते पैसे घेतेत आ आणि स- घा- संडासाचं घाण असती किती, नुसते पैसे काढीत येत. अजिबात पैसा आम्ही तीन रुपये देऊन सिनी संडासला जातो हेच संडासामध्ये. आणि एवढे किडे येतात वर तर पाणीसुद्धा नसतंय टाकायला, एवढी घाण आहे त्या संडासामध्ये. कुणी साफ करायला येत नाहीत, गटारं साफ करायला येत नाहीत.
या
त्या लाद्या टाकल्या त्याच्या खाली किडे वरती चढत येतं. हां, पाण्याची पण पाणी पण कमी येतंय आम्हाला किती. हं?
स- गटर सफाई होते?
एवढं येत राहुल गलीमध्ये अशी आमची परिस्थिती चाललेली आहे. आहे का माहिती?
गटर सफाई होते?
आ
गटारीची सफाई वगैरे होते?
सफाई बिपाई काय नसती. महिन्याने दोन टाईम आम्हाला गटर काढायला येतात. ते बी नुसतं नुसता फावडा बा मारित येत आणि पळत येत. ते कचरा तसाच लाद्या खाली ठेवीत येत गटारीवर. कुणी असं साफ करून घेत नाहीत. किडे येतात किडे, कुणी कुणी संडास बांधलेले आहेत आतमध्ये, त्याचे ते स- पाणी नसल्यावर किडे वरती चढत येत ना. पाणी मारावं लागतं तेव्हा आम्हाला कपडे पाणी धुवावं लागतं दारामध्ये.
समस्या कोणती आहे?
ऐका, गटार पण तुंबतं आणि आम्हाला बाथरूमांची सोय नाही आणि घरामध्ये पण पाऊस आल्यानंतर पाणी येतं, भरतं. होते कधी पंधरा दिवसानं, कधी दहा दिवसानं, कधी महिन्यानं पण येतात. मग गटार साफ करायला नाही नाही होत नाही.
आणि आणि मच्छरांची फवारणी?
लय लय नाही येत ते तर, मच्छराचे फवारे येतच नाही.
आणि संडास पण आम्हाला प्र प्रॉब्लेम आहे ना संडासांचा पण. आता किती दिवस झालं, एक वर्ष झालं खोदून ठेवलं आहे, ते पण बनवणार.
इथं सोयी तर म्हणजे सध्या व्यवस्थित नाही आहे. इथं बाथरूम वगैरे तुटलेले आहेत. आम्हाला खूप लांब जावं लागतं बाथरूमला. पण आमची एवढी इच्छा आहे की लवकर आमचं बाथरूम व्हावं. आणि इथून म्हणजे घाण पण खूप असते, मच्छर खूप आहेत असतात, मच्छर वगैरे खूप आहेत इथे. धूरची सो व्यवस्था नाही आहे. बाकी जे पाण्यामध्ये ड्रमचं डेंगू केलं, डेंगू मच्छर वगैरे असतात ना पाण्यामध्ये, ते पण खूप आहेत. पा.
मी आणि संडासाची तर अजिबातच सोय नाही आमच्या. मग आता करायचं काय? गटार आहेत, संडास आहे, पाणी आहे. आता हे आमच्या पक्या खोल्या करून ठेवल्यात आम्ही. जायचं कुठं आम्ही, हे तुम्ही सांगा. नाही नाही, कोणी आम्हाला मदत करत नाही. नगरसेवकही नाही करत आणि म्युन्सिपाल्टी नाही करत. नाही, कोण नाही आम्हाला बघायला सुद्धा नाही येते. मरून पडलेत का जगलेत, तेवढं मैतीचा हार घेऊन येतील आम्हाला बस लास्टला. एवढंच हे काम माझं सांगायचं.
माझ्या एरियामध्ये गटराचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाणी कपात येतं, पाणी बरोबर येत नाही आणि शौचालयाचा पण आहे. शौचालयाचा कालावधी किती अकरा महिन्याचा होता, आता किती पाच सहा म्हणजे महिने झाले, पाच सहा महिन्यापेक्षा जास्त झाले, पण शौचालयाचं काम काय म्हणजे अजून चालू नाही आहे. आता कुठे सळ्यांचं वगैरे म्हणजे ते चाललंय, ते पण मी त्यांना वारंवार म्हणजे टॉर्चरसारखी करत असते.
मग सध्या आता कोणतं शौचालय वापरताय ह्या ठिकाणी?
कसले पैसे देऊन जातो,
पैसे देऊन जातात. आणि मी पण महानगरपालिकेकडून माझ्या स्वतःच्या लेटर पॅडवरती म्हणजे ते प्लास्टिकचे ते डबे वगैरे आहेत ना, ते म्हणजे मागवले आहेत. काय म्हाताऱ्या वगैरे जे अपंग वगैरे आहेत ते म्हणजे त्याच्यासाठी ते यूज करतात. बाकीचे जे मुली वगैरे जे आहेत ते आमच्या शेजारी आहे म्हणजे सत्यम चाळीमध्ये शौचालय, तिथं जातात म्हणजे. पण म्हणजे फार म्हणजे गैरसोय चाललेली आहे.
त्या व्यतिरिक्त पाण्याचा आणि गटारीचा प्रॉब्लेम आहे तिथे.
हो, गटारीचा आहेच, प्रश्नच नाही. आणि आम्हाला पाणी पण भरपूर ह्या लाईनीला कपात येते, भरपूर म्हणजे भरपूर.
थेंब थेंब पाणी.
इथं ट्रॉफिक आहे, खड्ड्यांचं काम चालू आहे आणि परत आपलं घाण घाणीचं साम्राज्य भरपूर वाढलेलं आहे. त्याच्यामुळे याच्यावरती काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे. हां, शौचालयाचा प्रॉब्लेम आहे, शौचालय साफ होत नाही आहे. रोड साईडला ट्रॉफिक जाम आहे पूर्णपणे. शाळेच्या पोरांचा प्रॉब्लेम आहे शाळेत जाताना.